नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे भरली वांगी बघणार आहोत. आपण इथे भरली वांगी करणार आहोत. त्यामध्ये आपण 4 ते 5 वांगी इथे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे वांगे कट करणार आहोत. वांग्याचा अर्धा देठ कट करायचा. त्यानंतर आपण इथे काटे काढून घ्यायचे पूर्ण वांग्याचे. या पद्धतीने आपण काटे काढून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. वांग आपण या पद्धतीने कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर ही वांगी काळी पडू नये म्हणून एका बाउलमध्ये आपण पाणी घेऊन त्यामध्ये पूर्ण आपण वांगी टाकून देणार आहोत कट करून. वांगी टाकल्यानंतर मी इथे एका खलबत्त्यामध्ये 10-12 लसणच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, त्यानंतर थोडंसं मीठ टाकून छान असं वाटून घेणार आहे. हे तुम्ही वाटण याच्यामध्ये पण वाटू शकता मिक्सरमध्ये, पण मी इथे खलबत्त्यात वाटत आहे. खलबत्त्यात वाटल्याने खायला खूप चवदार लागते. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. काढल्याच्या नंतर येथे मी 3 चम्मच भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालत आहे. 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. थोडंसं पाणी घालून ते छान हाताने मिक्स करून घ्यायचं. मसाला मिक्स केल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही, आपला मसाला असा दिसत आहे. हा मसाला आपण आपल्या वांग्यामध्ये भरणार आहोत. या पद्धतीनं मसाला आपल्या वांग्यामध्ये पूर्ण भरून घ्यायचा. मसाला वांग्यामध्ये असा दाबून भरायचा, जेणेकरून ते वांग्यामध्ये खालीपर्यंत पोहोचला जाईल. पूर्ण वांग्यामध्ये मसाला भरायचा या पद्धतीने. या पद्धतीने भरल्यावर खायला पण वांगी खूप छान लागतात. आपण सगळी इथे वांगी भरून घेतलेले आहेत. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल घातल्यानंतर मोहरी, जिरं, कढीपत्ता आपण आपले इथे वांगे टाकून द्यायचे. वांगे टाकल्यानंतर छान तेलामध्ये हलवून घ्यायचे.
तेलामध्ये हलवल्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद ते टाकून छान अशी वांगी आपली परतून घ्यायची. छान परतवल्याच्या नंतर तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही पाणी इथे टाकू शकता. मी इथे पाणी अर्धा ग्लास टाकलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून छान हलवून घ्यायचं. नंतर आपण इथे बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची थोडी. कोथिंबीर घालून एक 10 मिनटं उकळी येऊ द्यायची. 10 मिनिटाच्या नंतर आपण पाहणार आहोत आपले वांगे. पाहू शकता आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. चेक करून बघू आपण वांगं शिजले का नाही. आपलं वांगं छान शिजलेलं आहे. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.